छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी शेगावच्या संत श्री गजानन महाराजांचा महाराजांना मी वंदन करतो राजमाता जिजाऊ मासाहेबांना मानाचा मुजरा आजच्या या सभेला उपस्थित आपल्या नगरपरिषद बुलढाणा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजाताई संजय गायकवाड आणि त्यांचं सर्व पॅनल एकोणतीस उमेदवार आणि एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांच्या सभेला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव विधानसभा आमदार संजय गायकवाड आमचे माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तारजी ओमसिंग राजपूत गणेश सिंग राजपूत गजेंद्र तांदळे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो खरं म्हणजे लाडक्या बहिणींची संख्या जास्ती आहे मी सकाळपासून ज्या ज्या सभेत जातोय तिकडे लाडक्या बहिणींचंच राज्य आहे लाडक्या बहिणींचंच राज्य आहे आणि इथं पण तुमची लाडकी बहीणच उभी आहे या लाडक्या बहिणीला नगर परिषदेत पाठवायचं ना आपल्याला आणि म्हणून मी लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो आणि लाडक्या भावांचंही स्वागत करतो मी आज इथं प्रचाराला येण्यापेक्षा तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला आलेलो आहे या निमित्तानं आपली भेट होते जीवाभावाची माणसं भेटतात संजय गायकवाड म्हणाले मी या बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री असल्यापासून पाच वेळा आलोय आणि आज सहाव्यांदा आलेलो आहे आणि मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे तुम्ही जे जे मागितलं ते मुख्यमंत्री असताना दिलंय आता मी देखील तुम्हाला शेवटी विनंती करणार आहे आणि म्हणून विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ पहाडासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि महायुतीला दणदणीत विजय मिळवून दिला आतापर्यंतच्या इतिहासामधले सगळे रेकॉर्ड मोडून टाकले दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या तुम्ही निवडून दिल्या त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या लाडक्या बहिणींना आणि भावांना भेटायला हा तुमचा लाडका भाऊ आलाय बुलढाणा नगरपालिकेवर भगवा फडकवायचा आणि म्हणूनच पूर्ण बहुमताची सत्ता तुम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष आणि तीस लोकांची बॉडी पूर्ण टीम निवडून द्यावी म्हणून मी विनंती करायला आलो आणि म्हणून धनुष्य बाणाला मत म्हणजे विकासाला मत हे मी सांगायला आलो पूजाताई गायकवाडी आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे पुजाताईना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि शिवसेनेच्या प्रत्येक नगरसेवकाला रेकॉर्ड ब्रेक मतदान करा हे सांगायला मी आलो बुलढाण्याची शान भगवाची शान बाण आणि आन कायम ठेवा असं मी सांगायला या ठिकाणी आलो विरोधकांचं मला वाटतं या ठिकाणी एवढा प्रचंड जनसमुदाय उपस्थित आहे एवढे सगळे लोक दोन तारखेपर्यंत मैदानात उतरून डोळ्यात तेल घालून काम केलं तर सर्व विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास तुमच्या या उपस्थितीवरून दिसतोय आणि म्हणून आपल्याला प्रगतीचा निर्धार आणि विकासाचा अजेंडा घेऊन जायचा आहे आणि म्हणून बुलढाण्यावर फडकणार शिवसेनेचा भगवा हे या ठिकाणी आज त्याची प्रचिती आणि आपण संकल्प केलेला दिसतोय बुलढाणा शिवसेनेचा बाले किल्ला बुलढाण्यात अनेक कामं केली आपण इथले आमदार संजय गायकवाड यांनी तर या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे उभे केले आणि स्मारकं उभे केली आहेत प्रतापराव जाधव खासदार आहेत मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून कामं झाली आहेत आणि म्हणून बुलढाणा एक भगव वादळ असलेला हा बुलढाणा आहे या ठिकाणी शिवसेनेचा भगवा होता आणि यापुढेही कायम राहील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो विकासाचं एकच निशान शिवसेनेचा धनुष्यबाण असं आपण म्हणतो आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे आई पत्नी किंवा बहीण असते आणि संजय गायकवाडच्या यशाच्या मागे पूजाताई आहेत आणि म्हणून पूजाताईंचा देखील मोठा वाटा आहे कधी कधी संजय जरा कामाच्या ओघात हो गडबड करतो पण त्याची इच्छा असते की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे मी त्याला काही मंत्र देऊन ठेवले आता आहे तो आणि शेवटी शिवसैनिक बाळासाहेबांचं शिवसैनिक आणि म्हणून बाळासाहेबांचा शिवसैनिक हा जो आहे तो कधी घाबरत नाही आणि म्हणून मी आपल्याला सांगतो बाळासाहेब का सच्चा सैनिक किसी से नाही डरता जैसा संजय एकनाथ शिंदे है जो बोलता है वही करता है। जो बोलता वही करता एकनाथ शिंदे जो बोलता है, वो करता है जो बोलता नहीं वो भी करके दिखाता है नीचे सामतो एक नाथ शिंदे कमिटमेंट का पक्का है एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता अस अच्छा काम मजा है मैं एवड संग यहां पर शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं नामुमकिन है है ना नामुमकिन इतनी बड़ी फौज यहां है और इतनी बड़ी फौज वहां है कुछ लोग कहते थे शोले का आसरानी का डायलॉग है वो वो बोले आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ पीछे दे देखे तो कोई नहीं वैसा एक नाथ शिंदे का नहीं आगे भी है पीछे भी है बहुत बड़ी ताकत है और इसलिए मैं कहता हूं कि छोटे छोटे शहरों में बडी बडी होगी और सब बातें जगह शिवसेना ही दिखेगी बडी बडी म्हणजे लहान लहान शहरामध्ये मोठी मोठी कामं आपण करू विकासाची कामं करू चांगले रस्ते देऊ पिण्याचं पाणी देऊ धूळ मुक्त बुलढाणा करू या ठिकाणी भुयारी गटार योजना करू आज पाणी पुरवठ्याला किती पैसे दिले संजय पाणी पुरवठा योजनेला एकशे ऐंशी कोटी दिले रस्साठी निधी दिले तुम्हाला विधानसभेत पूर्ण किती पैसे दिले संजय राव हा तीन हजार कोटी रुपये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना या बुलडाणा विधानसभेला दिले अब्दुल सत्तारजी तर आपको कितने दिए 2000 करोड़ हमारे अब्दुल भाई को भी दिए हैं विकास के लिए यह हमारी विकास नीति है यह हमारा विकास का एजेंडा है मेरे कई मुस्लिम भाई और बहन भी धनुष्यान पर खड़ी है पांच का सा कितने लोग हैं पांच उम्मीदवार धनुष्यवर या ठिकाने उभे है मैं एवड सू कि आमचा अजेंडा विकासाचा विकासा चला साहेब जो देश प्रेमी है तो कुठल्याही ही जाति धर्मा चाहूद आपला है जो देश का दुश्मन है वो अपना नहीं मनुन जो देश भक्त है जो देश प्रेमी है वो किसी भी जाति पाती का धर्म का है वो हमारा है और विकास के माध्यम से हमें विकास को आगे बढ़ाना है जात पात धर्म बाजू में रखकर विकास का अजेंडा आगे लागले जाणार आहे आणि म्हणून बुलढाण्यामध्ये सगळ्यांनी सगळ्या जातीपातीचे लोक हिंदू मुस्लिम सिख इसाई सगळे जात पात एकत्र आलेली आहे विकासासाठी त्यांना विश्वास आहे की शेवटी आपला अजेंडा विकासाचा आहे आपला अजेंडा आरोप प्रत्यारोप शिव्या शापला नाही आपला अजेंडा टीका टोमणे मारणे नाही आपला अजेंडा डेव्हलपमेंट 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 उद्या आपल्या मुलाबाळांचं आयुष्य बघा या शहराचा एवढा काया पालट झाला पाहिजे की ज्या कामांना पैसे दिलेत ते तर कामं होतील पण जी कामं शिल्लक का आहेत त्या कामांना देखील एकनाथ शिंदे हा नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी दिल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो माझ्याकडे एक नगर नगरविकास खाता आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपल्याला काम करायची आहेत आणि या शहराला पूर्णपणे बदलून टाकायचं आहे सिमेंटचे रस्ते झालेत काही ठिकाणी झालेत काही ठिकाणी करायचे आहेत उरलेले रस्ते पण आपण करू कारण रस्ते दिवाबत्ती पाणी आरोग्य शाळा मैदान गार्डन हे सगळं आपल्याला पाहिजे एक बुलढाणा एक आदर्श शहर बनवायचं आहे आणि आदर्श शहर बनवायचं असेल तर आपल्याला सगळ्यांनी मिळून दोन तारखेला परिवर्तन घडवायला पाहिजे परिवर्तन घडवायला पाहिजे आणि म्हणून मी मला माहीत नाही इथं किती कोणकोण किती पक्ष उभे आहेत परंतु मी आपल्याला एवढं सांगतो किती काही झालं तरी सुद्धा लोकांचा विश्वास शिवसेनेवर आहे धनुष्य बाणावर आहे कारण अडीच वर्षात तुमच्या एकनाथ शिंदेने पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रामध्ये फिरला एकनाथ शिंदेने विकासाला चालना दिली महायुती सरकारने अनेक योजना केल्या या सर्व कल्याणकारी मध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ही के लिए। लेक योजना केली लेख लाडकी लखपती योजना केली एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली मुलींचं उच्च शिक्षण मफत केलं आपल्याला मी एक सांगतो दुःखद प्रसंग एक दुःखद घटना घडली एका मुलीने आत्महत्या केली ती उच्च शिक्षण घेत होती इंजिनियरिंगचं पन्नास टक्के फी पालक भरत होते पन्नास टक्के सरकार भरत होते त्या मुलीला भीती वाटली पालक पैसे भरू शकत नाही म्हणून वडील आत्महत्या करतील की काय तिने स्वतःच आत्महत्या करून घेतली साडे बारा वाजता रात्री या एकनाथ शिंदेने बातमी पाहिली त्याच दिवशी मनाला वेदना झाल्या मनाला दुःख झालं आणि त्याच दिवशी ठरवलं आपले सर्वसामान्यांचं सरकार या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये मुलगी आत्महत्या करत असेल शिक्षणासाठी तर आपल्या सरकार आणि सत्तेचा काय उपयोग आहे त्याच दिवशी ठरवलं आणि उच्च शिक्षणासाठी पन्नास टक्केच्या ऐवजी शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेऊन टाकला हे सरकारचं काम आहे हे सर्वसामान्यांचं सरकार शेतकरी सन्मान योजना सात हजार रुपये पीक विमा योजना वयोश्री योजना कितीतरी योजना केल्या सगळे नियम बाजूला टाकले एनडीआरएफ नियम बाजूला टाकले सगळ्या अटी शर्ती बाजूला टाकल्या शेतकऱ्याच्या माग उभं राहण्याचं काम आपण केलं दिलेला शब्द आपण पाळतो कर्जमाफीचा निर्णय आपण आपण वचन नामा दिला कर्जमाफी पण आपलं सरकार महायुती केल्याशिवाय राहणार नाही हा देखील शब्द मी आपल्याला देतो आज महिलांसाठी बचत गट योजनेमध्ये ग्रामीण बचत गटांना रिव्हॉल्ंग फंड मिळतो पण शहरी बचत गटांना पूजा नाही मिळत ना शहरात मिळत नाही आणि म्हणून नगर विकास खात्याकडून शहरी भागात नगरपालिका हद्दीमध्ये जे बचत गट आहेत त्यांना देखील खेळतं भांडवल देण्याचा निर्णय हा एकनाथ शिंदे नगर विकास मंत्री म्हणून घेईल स्वतःच्या पायावर उभं आहे पंधराशे रुपये ही मोठी गोष्ट नाही पण पंधराशे रुपये आज माझ्या लाडक्या बहिणींना मिळतात ह्या पंधराशे रुपयामध्ये स्वतःच्या सईने ते पैसे काढू शकतात त्यांना एक अधिकार प्राप्त झालाय दुसऱ्याकडे हात पसरायचा आता त्यांना दिवस राहिले नाहीत कारण मी जेव्हा सर्वसामान्य कुटुंबातून मी आलोय का मी देखील शेतकऱ्याचा मुलगा मी गरीबी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची तगमग पाहिली आहे त्यांच्या डोळ्यातली कणाव पाहिली आहे घर चालवताना त्यांची काट कसर मी पाहिली आहे आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा मनाशी ठरवलं या माझ्या लाडक्या माता भगिनींसाठी काहीतरी आपण करायचं आणि त्यातूनच माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि विरोधक म्हणाले कोर्टात गेले बंद पडायला गेले काय म्हणाले चुनावी जुमलाय आमकाय तमकाय पैसे मिळणार नाही पण मी सांगतो मी एकदा ठरवलं की ते पूर्ण करतो लाडकी बहीण योजनेचे चा पैसे चालू झाले आणि मी आपल्याला सांगतो दर महिन्याला भावाची ओवाळणी बहिणीला देण्याचा निर्णय झाला आणि मी आपल्याला सांगतो कोणीही माई का लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही काही काही लोक अपवा पसरवत असतात त्यावर लक्ष देऊ नका तुम्ही जसं विधानसभेमध्ये जी एकजूट दाखवली तेच वातावरण मी प्रत्येक सभेमध्ये पाहतोय प्रत्येक सभेमध्ये पाहतोय की लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे लाडक्या बहिणींनी संकल्प केलाय लाडक्या बहिणींनी निश्चय केलाय की कुठल्याही परिस्थितीमध्ये या बुलडाण्यावर भगवा झेंडा फडकवण्याचा निर्णय केलेला आहे माझं नाव तुमच्या या भावाचं नाव एकनाथ आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींना शेवटपर्यंत या भावाची साथ असणार आहे हे मी तुम्हाला सांगायला आलो बाकी विकास तर करत राहू आपण या ठिकाणी अनेक लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे अनेक पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून बुलढाण्यामध्ये जे काही आपला शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे तो भग, भगवा कायम आपल्याला फडकवत ठेवायचा आहे आणि बुलढाण्यातला शिवसेनेचाच वाघ असणारा कुठलाही आयरा गैरा काही बडबड केली तर तिकडे लक्ष देऊ नका तुम्हाला एकच सांगतो आम्ही काम करणारे लोक आहोत आम्ही निर्णय घेणारे लोक आहोत आम्ही शब्द पाळणारे लोक आहोत प्रिंटिंग मिस्टेक म्हणून लोकांना मूर्ख बनवणारे लोक आम्ही नाही वचन द्यायची आणि पाळायची नाहीत याच्यातले आम्ही नाही आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो हेच आम्हाला बाळासाहेब आणि आनंद दिगे साहेबांनी शिकवलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो या ठिकाणी किती दुश्मन येऊ दे पण जब तक बा... अब्दुल सतारजी जी जब तक बाजू मे दम है तब तक हम हम है दुश्मन का हाल मत पुछो उनकी ताकत बहुत कम है आणि म्हणून दुश्मन तिकडे लक्ष देऊ नका कोण उभा आहे काय एकच लक्षात ठेवा लक्षा पूजाताई गायकवाड उभ्या आहेत त्यांची तीस लोकांची टीम उभी आहे या टीमला विजयी करायचं आहे आणि म्हणून बुलढाण्याचं पर्यटन आध्यात्मिक आणि सांस्कृतिक भौगोलिक दृष्ट्या असलेलं महत्व जे आहे हे आपल्याला कायम राखायचं आहे आबाधित राखायचंय वाढवायचं आणि म्हणून शहरात आल्यानंतर अनेक महापुरुषांचे पुतळे इथं पाहायला मिळतात एक प्रेरणा मिळते ऊर्जा मिळते आणि स्फूर्ती मिळते महापुरुषांचे पुतळे आहेत आणि म्हणून हे महापुरुषांचे पुतळे बसवले कोणी या आमच्या आमदार संजय गायकवाडे सगळे पैसे त्यांनी घेऊन आला आणि माझ्याकडून आणि इकडे पुतळे बसवले पण त्यांनी चांगलं काम केलं महापुरुषांचे पुतळे आहेत आणि इथं नवीन पिढीला ऊर्जा मिळते प्रेरणा मिळते आणि काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतात आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे स्मारकांचं शहर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही फक्त मी संजयला एवढंच सांगतो की दररोज एक महापुरुषाच्या पुतळ्याच्या समोर तू जातचा बरोबर आहे ना आणि दोन मिनटं स्तब्ध उभा उभा होऊन त्यांचा इतिहास डोळ्यासमोर घ्यायचा मी सांगतो संजय गायकवाडला कधी मागे वळून बघावं लागणार नाही आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी बाकी पैसे किती दिले ते काय बोलू नको ना बाबा कारण ती यादी खूप मोठी आहे आणि कृषी महाविद्यालय केलं आपण मेडिकल कॉलेज पण केल्या ना इकडे मेडिकल कॉलेज कृषी महाविद्यालय त्याचबरोबर एकशे शेचाळीस कोटी रुपयांना मंजुरी दिली रस्ते प्रकल्पांसाठी एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी पाणी पुरवठ्याचं काम एकोणसाठ कोटी शर शुद्ध स्वच्छ पाणी आता आपल्याला नियमित मिळेल रस्त्यांसाठी बेचाळीस कोटी दुसऱ्या टप्प्यासाठी शहाऐंशी कोटी जिल्हा नियोजनमधून बावीस कोटी एळगाव जलाशयातून पाणी पुरवठ्यासाठी पंचवीस कोटी लागणार आहेत का मग ते बोलला नाही तू काय हा नाही नाही त्यांनी मला सांगितलं मी जे जे बोललोय त्याला तुम्ही हा म्हणा जे जे संजय गायकवाडनी मागणी केली आहे जो जो बोललेला आहे विकास कामांसाठी त्याला सगळ्याला माझा होका होकार आहे नुसता होकार नाही तर ते पैसे सर दिले जातील हा शब्द पण या ठिकाणी देतो मी आणि म्हणून या ठिकाणी जे जे काही आपण काम केलेलं आहे नगर परिषद शाळामध्ये दर्जेदार सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत त्याचबरोबर हे झोपडपट्टीत लोकांना घरकुल योजना ते देखील आपल्याला द्यायचं आहे रस्ते गार्डन इंडोर स्टेडियम अशा अनेक सुविधा इथं द्यायच्या आहेत त्यासाठीच तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे आता आमदार खासदार इथले शिवसेनेचे आहेत नगराध्यक्ष पण शिवसेनेचाच पाहिजे ना त्यामुळे निधी आणणार इथं विकास काम होणार या ठिकाणी बुलढाणा एक आदर्श शहर बनवायचं असेल तर यासाठी शिवसेनेचाच नगराध्यक्ष निवडून द्या आणि पूजाताई नी संजय गायकवाड यांच्यासोबत काम केलेलं आहे ते पण पहिले काय नगरात काय होत्या का नगरसेवक आणि नगराध्यक्ष पण होत्या त्यामुळे त्यांच्या कामाचा अनुभव या शहराच्या विकासासाठी झाल्याशिवाय राहणार नाही इथं प्रतापराव पण आहे केंद्रातून पण काय तरी आणा तुम्ही केंद्रातून काय आणणार रेल्वे रेल्वे, रेल्वे आणा आयुष मंत्रालयातून काहीतरी आणा एर हा एअरपोर्ट एअरपोर्टला जागा आहे का अरे एअरपोर्ट पण बांधू काय प्रॉब्लेम आहे आपलं सरकार किती एअरपोर्ट बांधले आपण उदय सामंत उद्योग मंत्री त्याला मी सांगतो हा ते नक्की करेल आणि इथं गाडीत बसल्यावर मी लगेच फोन करतो त्यांना आणि जे जे काही ते आपल्याला आवश्यक आहे एमआयडीसी मध्ये उद्योग मोठे आले पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि म्हणून बुलडाण्याच्या विकासाला निधी कमी पडणार नाही हा शब्द मी आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी आठवण करून देतो की जे जे तुम्ही मागितले ते ते देणारा हा तुमचा भाऊ आहे हा तेथे देणारा हा तुमचा भाऊ आहे आणि तुम्ही जे विधानसभेमध्ये इतिहास घडवला आहे तसाच इतिहास या बुलढाण्यामध्ये आपल्याला घडवायचा आहे भगवा फडकवायचा आहे यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलो आहे आणि जाता जाता एवढं एवढंच सांगतो जाता जाता एवढंच सांगतो इलाका किसी का भी हो धमाका हमी करेंगे इलाका किसी का भी हो धमाका हमी करेंगे जलवा किसी का भी हो जुलूस हमी निकालेंगे दोन तारखेला विजयी मिरवणूक आपल्याला काढायची आहे अब्दुल सत्तार भाई बरोबर आहे ना तीन तारीख ती दोन तारखेला धनुष्य समोरचं बटन दाबायचंय बाकी काही कुठं काय बघू नका इकडं तिकडं काही नाही सरळ जायचं धनुष्य बाण बघायचं बटन दाबायचं धनुष्य बाणचं बटन एवढं दाबा की बाकी सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि धनुष्य बाणाचा भगवा झेंडा डवलाने बुलढाणा नगरपालिकेवर फडकला पाहिजे एवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र संविधान दिनाच्या मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो संविधान बाबासाहेबांचं संविधान बाबासाहेबांची घटना जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान रहेगा जय हिंद जय महाराष्ट्र